या आता काही महावितरणाच्या मध्ये सुद्धा कसं होतं की आता हे जे काही अनधिकृतच त्यांचा तो ठेला होता आणि हे लोक आकडे टाकून खाली घेतात आता अशी यंत्रणा इमिजिएटली कार्यान्वित करू शकत नाही आपण पहाटेमध्ये तर सगळीकडच्याच इलेक्ट्रिसिटी बंद होऊन जात त्यामुळे आपण महा आता महावितरणाला सूचना देण्यात येतात की ज्या ठिकाणी बाबा धोकादायक परिस्थिती तिथला ते ते सप्लाय बंद का त्याच्यामध्ये त्यामुळे परंतु ही जी घटना आहे त्याच्यामध्ये अनधिकृतच होतं आता कशा पद्धतीने शॉक बसला कुठून बसला याची चौकशी करू परंतु अशा पहाटे पाच वाजता ही घटना घडलेली आहे या नदी पात्रामध्ये घडलेली आहे डेफिनेटली कलेक्शन जे होतं ते काही नसाव आज सुट्टी दिलेली आम्ही उद्या उद्या आजच्या संध्याकाळच्या याच्यानंतर आपण विचार करूयात कसं करायचं आता प्रत्येक कॉलम मध्ये साधारणपणे साठ ते सत्तर जवान असतात तर आता आर्मीचे दोन कॉलम आपण एक तर डिप्लॉय केला ऑलरेडी दुसरा स्टँड बाय आहे आणि एनडीआरएफच्या दोन टीम्स आपल्याकडे आहेत साधारणपणे चाळीस ते पन्नास लोक असतात त्याच्यामध्ये नाही मुद्दा तो नसतो बऱ्याच वेळेला शाळेंचा वापर जो असतो तो शेल्टर म्हणून पण केला जातो आता या ठिकाणी एवढं मोठं प्रमाणात झालं तर त्या ठिकाणी एस्टॅब्लिशमेंट सुरू राहिला पाहिजेत त्यामुळे शिक्षकांनी सुद्धा हे आणि मी म्हटलं तसं की सरकारी कर्मचाऱ्यांना कुठली सुट्टी दिलेली नाही त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी हजर राहणं गरजेचं दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी आंबेगाव तालुक्यामध्ये एक दरडीचा भाग कोसळला होता पण तो लोकवस्तीपासून साधारणपणे पाचशे मीटर दूर होता त्यामुळे त्या ठिकाणी आपण स्टँड बाय कर्मचाऱ्यांना नेमलेला ने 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 आहे आणि जर पाऊस जास्त पडला तर तिथले जे कोणी नागरिक आहेत त्यांना हलवण्यासाठी आपण व्यवस्था केलेली आहे आणि तसं सूचना प्रशासनाला दिलेल्या आहेत आज तरी खेड भागामध्ये पाऊस होता परंतु जुन्नर भागामध्ये विशेष पाऊस नव्हता काल रात्री जेवढ्या प्रमाणात पडतो त्या प्रमाणात पण पुढील दोन दिवसामध्ये जे पावसाचा अंदाज घेता त्याही ठिकाणी आम्ही व्यवस्था केलेली आहे आता आपल्याकडं सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुण्यामध्ये फ्री कॅचमेंट मध्ये जो पाऊस पडतो तो पाऊस आणि खडकपासल्या मधला विसर्ग याच्यामुळे पाणी वाढतं आता आपल्याकडे ऑलरेडी मार्क आहेत कुठल्या सोसायटीमध्ये कोणत्या लेवलला पाणी जातं म्हणजे पवनेतून कोणत्या लेवलवर पाणी सोडलं तर कुठं जातं आता खडकवासल्यामधन पाणी सोडलं तर कुठं जातं आणि पीएमसी आणि पीसीएमसी ला स्पष्ट सूचना दिल्या की तिथं ज्या ज्या ठिकाणी पाणी शिरण्याची शक्यता आहे तिथं आत्ताच आतापासूनच सूचना द्या आणि लोकांना हलवा पण रात्री जर आपल्याकडं अडचण आली पुन्हा अडचण म्हणजे पाऊस पडला मोठ्या प्रमाणावर तर वी विल मॉनिटर इट आम्ही आत्ता तरी परिस्थिती बरी आहे अंडर कंट्रोल आहे म्हणजे आता सगळ्यात जी महत्वाची जी आत्ता एकता नगरमध्ये पाणी होतं ते ओसरलंय बऱ्यापैकी आणि तीन फुटापर्यंतच पाणी आत्ता एक तासाभरापूर्वी होतं त्यामुळे वी विल मॉनिटर द सिच्युएशन सगळ्या टीम आर इन प्लेस अँड विल बी स्टँड बाय आणि काय अडचण आली तर इमिजिएटली आज, आज दुपारी आपण त्याच्यावर कॉल घेऊ आणि संध्याकाळपर्यंत लोकांना स्थलांतरित केलेला आहे पुणे पुणे जिल्ह्यामध्ये पुणे पुण्यामध्ये साधारणपणे चारशे व्यक्तींना आता पीएमसी मध्ये आपण स्थलांतरित केले महानगरपालिका प्रशासनाने आणि संपर्क किती गावांचा नाही संपर्क नाही असं तुटलेला नाहीये संपूर्णपणे संपर्क आहे आपल्याकडे फक्त काही काही तात्पुरत्या स्वरूपात अडकलेलं नाही कुणी अडकलेलं नाही संपर्क तुटलेला नाही फक्त तात्कालिक त्याच्या परिस्थितीमध्ये ते रस्ते आम्ही बंद ठेवले होते कारण अननेसेसरी त्याच्यामध्ये अडचण होऊ नये आणि मात्र दरड कोसळलेली ती फक्त तिरकोळ ठिकाण आहे त्या ठिकाणी पण ते काढण्याचं काम चालू आहे आज रोजी जिल्ह्यामध्ये संपर्क तुटलेला असं एकही गाव नाही तसे आपला संपर्क तुटत नाही एकूण आपला जो हो आराखडा त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये कुठेही अशा प्रकारे संपर्क तुटेल असं कुठलंही गाव भोरमधली दोन गाव होती त्या संदर्भात काय नाही प्रांतांचं माझं बोलणं झालं तर आज तिथं काही परिस्थिती नाहीये किरकोळ दरड कोसळली होती पण ते इमिजिएटली काढली त्यांनी रस्ते सुरू केले काय परिस्थिती नाही छोट्या मोठ्या घटना घडतात आणि तिथं ऑलरेडी लोणावळ्या परिसरामध्ये आम्ही मागची जी घटना घडली त्या पार्श्वभूमीवर ऑलरेडी आमच्या तैनातच आहेत आणि विशेष करून शुक्रवार शनिवार रविवार जास्त आम्ही काळजी घेतो त्याच्यामुळे काही वाहून जर गेले तर इमिजिएटली कोणी कोणी पाण्यात बुडलं तर परंतु तशी घटना होऊ नये म्हणून खबरदारी घेतोय आम्ही हॉटेल्समध्ये आम्ही सूचना देतो पर्यटकांना प्रत्येक ठिकाणी बोर लावलेला आहे हॉटेल चालकांना पण सूचना दिल्या की तुम्ही तुमच्या पातळीवर सूचना द्या सर्वतोपरी जेवढं म्हणून काय शक्य आहे तेवढं आपण सूचना देण्याचा प्रयत्न करतो आणि पर्यटकांनी देखील जबाबदारीनं पर्यटन करावं असे आम्ही आवाहन करतो